नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे BMSचे आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे, यामध्ये कॅटेगरी वाईज मेल आणि फिमेलच्या जागा किती आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर जास्त वेळ न गमवता बघूया की महाराष्ट्रामध्ये BMSच्या एकूण किती जागा आहेत. तर सर्वात अगोदर बघू आपण गव्हर्नमेंट BMSच्या जागा किती आहेत. तर SC category male candidate 119 जागा आणि फिमेल 56 जागा. त्याच्यानंतर ST category male 65 जागा, फिमेल 30 जागा. VJ category male 28 जागा आणि VJ 13 जागा. त्याच्यानंतर NT 1 23 मेलच्या आणि 11 फिमेलच्या. त्याच्यानंतर NT 2 31 mail आणि 15 फिमेल. त्यानंतर NT 3 mail 19 आणि फिमेल 9. त्याच्यानंतर OBC category 174 mail आणि 82 फिमेल. त्याच्यानंतर नवीनच कोटा तयार झालेला 10 टक्केचं आरक्षण म्हणून SEBC mail 92 आणि फिमेल 43. त्यानंतर EWS mail 92 आणि फिमेल 43. त्यानंतर ओपन कॅटेगरी मेल 269 आणि फिमेल 126. तर एकूण जवळपास 1504 जागा आहेत आहे गव्हर्नमेंटच्या. आता आपण बघू की प्रायव्हेट BMS म्हणजे सेमी गव्हर्नमेंट BMSच्या जागा किती. फर्स्ट SC category male 276, female 118. ST category male 148, female 64. VJ category male 64, female 27. NTB male 53, female 23. NT 2 male 74, female 32. NT 3 male 73, female 18. OBC male 404, female 173. SEBC male 425, female 182. त्याच्यानंतर ओपन कॅटेगरी 2069 मेल आणि फिमेलला 889. तर जवळपास एकूण 6171 जागा. तर ह्या झाल्या तुमच्या BMSच्या कॅटेगरी वाईज व्हॅकन्सी, गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा. Thank you.